अधिवेशनाच्या काळात देखील त्यांनी सरकारवर विश्वास ठेवला आणि काही ना काही मार्ग सरकार काढेल अशी भाबडी अपेक्षा मनात ठेवली. सरकारने यावर्षी एकदा नाही 3 वेळा अर्थसंकल्प मांडला असं मी म्हणेन. लोकसभेच्या आधी एकदा अर्थसंकल्प मांडला, लोकसभेच्या नंतर एकदा अर्थसंकल्प मांडला आणि हा दुसरा अर्थसंकल्प मंजूर झाला त्याच एका मिनिटानंतर परत 94,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. एवढा पाण्यासारखा पैसा उधळण्याचं काम सरकार करत असताना जर या तुमच्या न्याय मागणीसाठी सरकारला उसंत मिळत नाही, निधी मिळत नाही आणि फायली फक्त संख्या ठरवण्यासाठी पुन्हा पुन्हा मागे पुढे होत असतील तर याचा अर्थ सरकारला हे काम करायचं नाही. माझ्या कानावर असतं तर विधानसभेत हा प्रश्न आम्ही सगळ्यांनी काढला असता, राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांनी. असो, आता ती वेळ गेलेली आहे, पण आपण महाराष्ट्र सरकारकडून आपला ठामपणा मी बघितला. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने ही तरतूद करून ताबडतोबीनं तुमच्या या अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 24 पासून विना अट प्रतिवर्ष टप्पा लागू करणे ही जी मागणी आहे त्यासाठी सरकारला आपण अपेक्षा करतो आहोत की सरकारने याच्यात लक्ष घालावं. शिक्षण मंत्री डिसेंबरचा वायदा करायला लागले. सरकार जर सप्टेंबरलाच संपणार असेल आणि ऑक्टोबरला निवडणुका लागणार असतील आणि महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, हे सरकार टिकेल असं मला वाटत नाही, तर मग त्या सरकारवर ऑक्टोबरच्या आधी जे काही असेल त्यावर विश्वास ठेवा, पण ऑक्टोबर नंतरचा वायदा असेल तर ते काही खरं नाही. त्यामुळे सरकारने अशा अनेक घोषणा केलेल्या आहेत की ज्याकडे सरकारकडे पैसे नाही आहेत, सरकार आवडते, पण प्रशासकीय न्याय मागणी जी यापूर्वी टप्पा ठरवून अनुदानावर शिक्षकांना घ्यायचं, ही न्याय मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार टाळाटाळ करतंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शिक्षक समन्वय संघाने ही जे उपोषण पुकारलेलं आहे, मी त्यांना विनंती केली की उपोषण त्यांनी सोडावं आणि मंगळवारी सरकार निर्णय घेते का बघूया, पण ते तिघही ठाम आहेत की आम्ही काही उपोषण सोडणार नाही, मंगळवारपर्यंत वाट बघू आणि सरकारने निर्णय घ्यावा. सरकारवर आमचा आता फारसा भरोसा राहिलेला नाही, त्यामुळं त्यांच्या या ठामपणाला समन्वय संघाच्या या प्रयत्नाला मी माझ्या पक्षाच्या वतीनं पाठिंबा देतो.